नमस्कार, यस न्यूज महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. इंगरूळ ग्रामपंचायतीच्या वतीनं संविधान दिन उत्साहात साजरा. शिराळा तालुक्यातील इंगरूळ येथे इंगरूळ ग्रामपंचायतीच्या वतीनं संविधान दिन उत्साहात साजरा झाला. सर्वप्रथम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन सरपंच अभिजित पाटील व सामाजिक कार्यकर्त्या व संभाजी ब्रिगेडचे अमर पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाचे स्वागत ग्रामविकास अधिकारी एन बी पाटील यांनी केले. प्रास्ताविक दीपक कांबळे यांनी केलं. अमर पाटील यांनी संविधान संवाद सखोल मार्गदर्शन केले. सर्वांनी संविधान उद्देशिकाचे वाचन केलं. यावेळी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सामाजिक, आर्थिक व राजनीतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वतंत्र दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता याचे आश्वासन देणारी बंधुता परावर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः प्रत अर्पण करीत आहोत. जय हिंद. ओके.